सुरुवातीला एनर्जी जास्त असते पण ती शेवटपर्यंत जात नाही, ती म्हणजे सातत्य, तुमची कंटिन्युटी. त्यानंतर ना जसं तुम्ही आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला आलात तसं मी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला आलतो. त्यामुळे तुमच्या मनात जी आता घालमेल चालू आहे तशी माझ्या मनात चालू होती की त्या पॅटर्नला मग तुमच्या कंटिन्युटीमध्ये ब्रेक्स पडले की मग तुमच्या रिझल्टमध्ये पण ब्रेक्स येतात. हे म्हणजे एक अटळ सत्य आहे. सर्वप्रथम सर्व इन्स्पायर स्कॉलरशिप विजेते आणि सर्व तुम्ही इथं आले असलेले विद्यार्थी, सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. खरं तर आज मी काय असं लेक्चर वगैरे देण्यासाठी आलेलो नाही आहे, <laughs> त्यामुळे असं गंभीर चेहरे करून बसू नका. एक तुमच्यातलाच एक विद्यार्थी, जसं मीही सरांसमोर बसायचो आणि असं लेक्चर ऐकायचो किंवा लेक्चर करायचो, तसं आज तुमच्यासमोर उभं राहण्याची संधी मिळाली आहे. खरं तर म्हणजे तुमच्यासारखंच की कॉलेज संपल्यानंतर ना इथे येऊन अभ्यास चालू करणं आणि त्याच्यानंतर एक 2 वर्ष अभ्यास करणं आणि नंतर ह्या पदावर येणं, ह्या पोस्टवर येणं, खरं तर हा सगळ्यात म्हणजे सगळ्यांच्याच आयुष्यातला एक जर्नी असते. मग ती जर्नी आपण कसं जगतो त्यावर आपलं फायनल डेस्टिनेशन डिपेंड असतं. माझ्याबद्दल पर्सनली तर सरांनी बरंच बोललंय. मी कॉलेजमध्ये असताना म्हणजे खरं तर UPSCचा अभ्यास चालू केलेला आणि 2022 पहिली प्री दिली मी. त्यानंतर थोडंसं मला वाटलं MPSC कडे येऊया आणि त्यानंतर जसं तुम्ही आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला आलात तसं मी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला आलतो. त्यामुळे तुमच्या मनात जी आता घालमेल चालू आहे तशी माझ्या मनात चालू होती की त्या पॅटर्नला आपण टिकेल का नाही ते. परंतु गोष्टी वर्कआउट होत गेल्या आणि आज इथपर्यंत आलो. खरं तर सगळ्यात मला महत्वाचा पॉईंट वाटतो की आपल्या अभ्यासातला की जो सगळेजण म्हणजे मिस करतात किंवा सुरुवातीला एनर्जी जास्त असते पण ती शेवटपर्यंत जात नाही, ती म्हणजे सातत्य, तुमची कंटिन्युटी. कसं असतं मुलांची मानसिकता की एकदा अभ्यासाला सुरुवात केली की जास्त रिसेंट चालू झालं असतं सुरुवातीला आणि सगळ्यांचा जोश असतो. आणि जसं ते 1 जानेवारीला प्रत्येक रिझॉल्युशन करतात बघा की आज जिम लावणार आणि त्यानंतर <laughs> जसं विद्यार्थ्यांच्या सुरुवातीच्या एन्थुसियाझमचं असतं की एकदा सुरुवातीला खूप पीक असतो की नाही करायचंय आपल्याला या सगळ्या गोष्टी, तर पण हळूहळू जसं गोष्टी पुढे जातात तसं विद्यार्थी कुठेतरी मागं पडतात हे दिसून येतं. आणि त्याच्यानंतर मग तुमच्या कंटिन्युटीमध्ये ब्रेक्स पडले की मग तुमच्या रिझल्टमध्ये पण ब्रेक्स येतात. हे म्हणजे एक अटळ सत्य आहे. त्यामुळे तुमचं अभ्यासातलं सातत्य खूप महत्वाचं आहे. आता प्रत्येकाची अभ्यास करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. ओके, म्हणजे तुम्ही इथं प्रत्येक जण बसलाय की प्रत्येक जण काहीतरी वेगवेगळी स्ट्रॅटर्जी करून आलाय आणि तुम्ही आता फायनल डिसिजन घेऊन आलाय की आता डिस्क्रिप्टिव्ह करायचं आहे. मग प्रत्येकाची पेपरला बघण्याचा अप्रोच वेगवेगळा आहे. पण तुमच्यात एक गोष्ट कॉमन असली पाहिजे की तुम्ही घेत असलेलं सातत्य किंवा तुम्ही घेतलेलं कंटिन्युटी. आता काही जण म्हणतात की हार्ड वर्क की स्मार्ट वर्क, तुम्ही हे पण बरंच ऐकलं असेल की वर्क स्मार्ट करायला पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. मी म्हणतो स्मार्ट वर्क तर आहेच, पण सोबत कंटिन्युअस एफर्ट पाहिजे. ही एकली एक्झाम अशी कॉलेजची नाही आहे की चला उद्या एक्झाम आहे, आपण काय करत असतो कॉलेजमध्ये, उद्या पेपर आहे, चला आदल्या रात्री सगळा सिलेबस वाचून काढा आणि मग गेलो, असं नाही. हे आपले पुढचे लाईफ गोल्स ठरवणारी एक्झाम आहे. त्यामुळं तुमचं कंटिन्युटी पाहिजे अभ्यासामध्ये. मग अभ्यासात कंटिन्युटी येणार कशी, तर त्यासाठी महत्वाचा पॉईंट म्हणजे त्यामधली आवड महत्वाची आहे. कसं असतं की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट इंटरेस्टिंगली करत असताना तुम्हाला ती खूप अपील होते एकतर, आणि त्यानंतर तुम्ही ते कंटिन्युअसली एफर्ट करत राहता त्यावर. जस्ट करायचं आहे म्हणून करत असाल तर तुम्ही स्वतःला पहिला प्रश्न विचारा की खरंच आपण ज्या गोष्टी आता करतोय तर त्यामध्ये आपला इंटरेस्ट आहे आणि आपण आवडीनं करतोय. आता तुमच्याकडे सगळे विषय असतील बरोबर, प्रत्येक विषय जेव्हा तुम्ही आवडीनं करताना त्यानंतर तुम्हाला येणारे रिझल्ट आहेत ना ते खूप मोठे असणार आहेत. त्यामुळं जे काही करणार आहात ते खूप आवडीनं करा. आणि पुढचा महत्वाचा पॉईंट म्हणजे तुमच्या अभ्यासाची बैठक. म्हणजे कसं असतं आपण की सुरुवातीला आल्याला सकाळ सकाळी खूप एनर्जी जास्त असते आणि नंतर जसं जसं दिवस संपायला जाईल तसं तसं आपण लो पडत जातो आणि संध्याकाळी एकदा 5चा चहा झाला की आपण मग इकडे तिकडेच भटकत असतो. हे बरंच मुलांच्या दिसून येतं इथं, आणि त्यात आणि ह्या कोअर ग्रुपमध्ये कोअर एरियात भेटीतल्या दिसून येतं जास्त. तर तुमची अभ्यासाची बैठक महत्वाची आहे. जनरली माझं कसं होतं की मी जेव्हा 22च्या मेन्सला ज्यापासून मी खरंच MPSC core अभ्यास चालू केला तेव्हापासून ठरवलेलं की करायचं तर खूप डेडिकेटेडली करायचं. म्हणजे जस्ट काय झालं की 22ची जी प्रीचा रिझल्ट आला त्याच्यानंतर मेन्सचा अभ्यास चालू केला मी 22ला, 2022ला, आणि माझ्यासाठी फक्त 2.5 महिने होते आणि मी पूर्ण नवीन, म्हणजे मला कुठलाही सब्जेक्ट जेवढं UPSC polity वगैरे शिकतात तेवढं, पण जेवढं फॅक्च्युअली काहीही माहित नव्हतं. मी बऱ्याच जणांना विचारलं पण की होईल का म्हणे आपल्याकडून किंवा काय, सगळ्यांची अशी उत्तरं होती की काय 2.5 महिन्यात काढणार आहे किंवा हे ते असं. पण मला एकाने सांगितलेलं की तू मिनिमम रोज 14 तास अभ्यास कर, तुझं सिलेबस तर कव्हर होऊन जाईल आणि तुला कॉन्फिडन्स येईल. आणि त्यानंतर मी तेच तत्व अवलंबलं. 22ला थोड्या मार्कांना माझा रिझल्ट गेला, पण त्याचं जी परिणती आहे ती 23ला झाली. त्यामुळे तुमची जेव्हा एखाद्या बॉडीला सवय लावून घेताना त्यानंतर त्याचं अंतिम डेस्टिनेशन ना खूप भारी असतं. त्यामुळे माझं शेड्यूल असायचं की सकाळी एकदा 6ला लायब्ररीत आलो, रात्री 11 वाजेपर्यंत आपण त्या प्रिमायसेस मध्ये असलं पाहिजे आणि परत अभ्यासाच्या वातावरणात. आणि त्यामुळं सकाळी आल्या आल्या पहिल्या दिवसभर काय करायचंय हे माहित पाहिजे, हे पूर्ण क्लिअर पाहिजे. आता रॅन्डम कुठलाही विषय घेतोय, कुठलाही वाचतोय आणि कुठलाही गोष्टी करतोय, होत नाही वर्कआउट. म्हणजे कसं आहे, तुमचं जर प्लॅन फिक्स असेल ना की नेमकं मला काय करायचं आहे, तर तुम्हाला रिझल्ट खूप भारी येणार आहे, हे मी सांगतो. कारण एक मस्त मग मला एक वाक्य आवडतं खूप की तुम्ही रॅन्डम थिंग्स जर करत असाल तुमचा रिझल्ट मग रॅन्डम येणार आहे. आणि जेव्हा तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीने गोष्टी करता ना तेव्हा फायनली तुमचं जे काही यश आहे, डेस्टिनेशन, ते तुम्हाला सिस्टमॅटिक पद्धतीनेच मिळणार आहे.
त्यामुळं आता तुम्हाला करायचं आहे काय, तर पूर्ण प्लॅन वर्कआउट करायचा आहे. म्हणजे जस्ट आवडतोय विषय म्हणून नाही, तर आता तुमच्या बॅचेस वगैरे चालू असतील तर त्याच्या अकॉर्डिंग तुमचे प्लॅन्स तुम्हाला शेड्यूल करून दिले असतील, तुमच्या वीकली टेस्ट वगैरे करत दिले असतील, त्यामुळे त्या टेस्ट थ्रू तुम्हाला वर्कआउट करायचं आहे. आणि परत तेच म्हणले की दिवसाची बैठक वाढवायला पाहिजे, हे मला महत्वाचा पॉईंट वाटतो. की माझं कसं सकाळी 6ला आलं की परत 6 ते एक 8:30 पर्यंत एक स्लॉट असायचा, त्यानंतर नाश्ता वगैरे झाला की परत 9 9:30 ला बसलं की 11-12 वाजेपर्यंत एक 12 12:30 पर्यंत एक स्लॉट यायचा. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं की थोडीशी आपण झोप येतेच आपल्याला, पण झोप आली म्हणून रूमवर जायचं नाही, हा सगळ्यात मोठा पॉईंट. एकदा रूमवर गेलात की 2 वाजता की कसं 6 वाजले आणि कसं मग 6च्या चहा आला, तर त्यात म्हणजे तो ट्रॅपमध्ये अडकला तुम्ही त्या की तुम्ही त्यातून बाहेर पडू शकत नाही. मग त्यामुळं लायब्ररीतच एक छोटीशी नॅप घ्यायची, परत चालू करायचं. परत संध्याकाळचा 5चा चहा झाला की परत 6ला बसलं की 8:30 वाजेपर्यंत जेवणासाठी, आणि जेवण झाल्यानंतर परत एक 9 9:30ला थोडंसं शतपावली वगैरे करून बसलं की रात्री 11 वाजेपर्यंत, असे जे अभ्यासाचे स्लॉट होते. त्यामुळे ठरायचं काय की प्रत्येक स्लॉटमध्ये मला काय करायचं म्हणजे फिक्स असायचं की या स्लॉटमध्ये मला PYQ बघायचे, ह्या स्लॉटमध्ये मला माझा आवडीचा सब्जेक्ट आहे जो मला जास्त मार्क देणार आहे किंवा ज्यात मी जास्त एक्सपिरियन्स दाखवू शकतो तो सब्जेक्ट करायचा. त्याच्यानंतर जरा रटाळ सब्जेक्ट असेल तर तो वेगळ्या टाइम मध्ये करायचा. रात्री झोपायच्या आधी तर जास्त सकाळ पण जेवढं केले त्याचं रिव्हिजन करायचं. म्हणजे त्या प्लॅनमुळे काय व्हायचं की पूर्ण दिवस माझा एंगेज राहायचा, असं मला प्रश्न पडायचा नाही की मी आता करू काय, आता हे झालं परत करू काय. त्यामुळे आपलं कसं होतं की आपण अभ्यासापेक्षा निम्मा वेळ कमी जास्त करू काय ह्यावरच घालवतो. तुम्ही विचार करा, हे करू ते करू ते करू आणि सगळं असं पुढे काढून बसतो आणि ऍक्च्युअली करत तर काहीच नाही. म्हणजे शेवटी दिवसभर तर आपण बसलोय असं वाटतं, पण at the end of the day तुम्हाला दिसतं की अरे आउटपुट तर इतकाच आलाय. त्यापेक्षा सकाळी उठताना तुमचं फिक्स पाहिजे की एवढं मला दिवसभर करायचं आहे आणि मी एवढंच करणार आहे. त्यामुळे ती गोष्ट पाहिजे.